भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चा तालुका अध्यक्षपदी राहुल भैया गदळे यांची निवड. पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांचे खंदे समर्थक तथा केज मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार नमिताताई मुंदडा यांचे कट्टर कार्यकर्ते, केज तालुक्यातील युवकांचे आधारस्तंभ राहुल गदळे यांची भाजपच्या युवा मोर्चा केज तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याने तालुक्यातील भाजपाची ताकद वाढणार आहे. राहुल गदळे यांची भाजपच्या युवा मोर्चा तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याप्रसंगी त्यांचा सत्कार करून भाजपच्या आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा तसेच अक्षय मुंदडा यांनी पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. केज तालुक्यात होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता राहुल गदळे यांची निवड महत्त्वाची ठरत आहे. केज तालुक्यातील युवा नेते राहुल गदळे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्याशी एकनिष्ठ राहून सच्चा कार्यकर्ता म्हणून सदैव समाज कार्य करत राहिल्यामुळे कामाची पावती म्हणून राहुल गदळे यांची भाजप युवा मोर्चा केज तालुकाध्यक्षपदी निवड केल्यामुळे केज तालुक्यातील सर्व भाजप कार्यकर्ते व सर्वसामान्य जनतेमध्ये आनंद झाला असून राहुल गदळे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार नमिताताई मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली केज तालुक्यातील ज्येष्ठ व युवक भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना विश्वासात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेवर भाजपचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास नवनिर्वाचित तालुका भाजप युवा मोर्चा अध्यक्ष राहुल गदळे यांनी व्यक्त केला.